दयानंद शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थ्यांसाठी मोफत वैद्यकीय जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी दयानंद शिक्षण संस्था Solapur, Rotary Club of Solapur Pride, Rotary Club of Solapur, V M Medical College Solapur व अखिल भारतीय सोमवंशी आर्य क्षेत्रीय महिला संघटन सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत महिला व पुरुषांकरता थॅलेसेमियाबद्दल मार्गदर्शन, हिमोग्लोबिन व ॲनिमियाबद्दल मार्गदर्शन, देहांगदान व अवयवदान याबद्दल जागृती, कॅन्सरबद्दल जागृती असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाकरता मोठ्या संख्येनं विद्यार्थी, शिक्षक, पालक, शिक्षकेतर कर्मचारी व दयानंद परिवारातील सदस्य आणि रोटरियन डॉक्टर, मार्गदर्शक उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राचार्य डॉक्टर एस बी क्षीरसागर यांनी प्रास्ताविक केलं.
आज आमच्या दयानंद शिक्षण संस्थेतर्फे आणि त्याचबरोबर डी पी बी दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालयातर्फे Rotary Club of Solapur Pride आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूर इतर संस्थांच्या वतीने आम्ही महिला आणि पुरुष या सर्वांसाठी मार्गदर्शनपर चार व्याख्यानांचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये थॅलेसेमियाबद्दल मार्गदर्शन, ऑर्गन डोनेशन म्हणजे देहांगदान आणि अवयवदान याबद्दलचं मार्गदर्शन, त्यानंतर एच बी म्हणजे हिमोग्लोबिन आणि ॲनिमिया ह्या रोगाबद्दल मार्गदर्शन, त्याचबरोबर कॅन्सरच्या संदर्भात मार्गदर्शन असे कार्यक्रम ठेवलेले आहेत. स्तनाचा कर्करोग तपासणीचं शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. यामध्ये Rotary Club of Solapur Pride, Rotary Club of Solapur, देहांगदान अवयवदान संस्थांचा सहभाग, दयानंद शिक्षण संस्थेचा सहभाग, त्याचबरोबर वरिष्ठ आणि ज्येष्ठ असे डॉक्टर जे आहेत व्ही एम मेडिकल कॉलेज यांच्या वतीने सहभागी झालेले आहेत. विद्यार्थी, शिक्षक, पालक, समाजातल्या सर्व सदस्यांसाठी आपण मार्गदर्शन वर्ग ठेवलेला आहे.
डी जी एन जयेशभाई पाटील यांनी रोटरी इंटरनॅशनलची भूमिका व कार्य स्पष्ट करून थॅलेसेमिया रोगाबद्दलची माहिती व सोलापूरमधील थॅलेसेमिया प्रकल्पाबद्दलची सविस्तर माहिती देऊन या रोगाबद्दल जागृती निर्माण केली. त्यांनी रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या माध्यमातून थॅलेसेमियाबद्दल निदान, मार्गदर्शन व उपचार केले जातात याबद्दलची माहिती सांगितली.
रोटरी एकशे वीस वर्षापासून जगभरात कार्यरत आहे आणि ती सेवेचे कार्य करत असताना सगळ्यात मोठा रोटरीचं कार्य म्हणजे अवेअरनेस कार्यक्रम, आणि ते राबवत असताना कोणत्याही अडचणी समोर आल्या तरी अवेअरनेससाठी रोटरी सर्वात प्रथम असते. तुम्हा सर्वांना माहीत असेल, पोलिओच्या माध्यमातून आज दोनशे देशामध्ये पोलिओचा नायनाट केलेला ही रोटरी जगभरात म्हणजे डब्ल्यू एच ओला सगळ्यात जास्त फंड देणारी ही रोटरी या लहान लहान क्लबच्या माध्यमातून किंवा लोकांपर्यंत ज्या सामाजिक सेवेची प्रेरणा देत असते त्यातलाच एक भाग आज सोलापूर क्लब ऑफ प्राईडनं जो आयोजित केला आहे. खरं म्हटलं, आरोग्य हा आपल्या जीवनातील सर्वात मोठी संपत्ती आहे.
या कार्यक्रमामध्ये व्ही एम मेडिकल कॉलेजमधील doctor Yogesh Bang, Vidya Tirankar, Pratyush Kabra, doctor Prachi Jain, doctor Hemlata Rokade, doctor Akanksha Giri, doctor Samruddhi Patil इत्यादींचं सहकार्य लाभलं. तज्ज्ञ डॉक्टरांच्या नेतृत्वाखालील टीमनं सदुसष्ट महिलांच्या स्तनाची कर्करोगाबाबतची तपासणी केली व गरजूंना मार्गदर्शन केलं.
पुढच्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला माहिती मिळू शकेल की त्याची ट्रीटमेंट काय आहे, कुठं जाऊन ती ट्रीटमेंट घ्यायची आपण आणि कुठल्या पद्धतीचे ट्रीटमेंट्स आहेत, सोलापूरमध्ये आहेत का आपल्याला मुंबईलाच प्रत्येक वेळी जावं लागतं, त्याचे मेडिसिन्स काय आहेत, किंवा जर आपल्याला इतर समोर बसलेल्या लोकांनी जर अवेअरनेस त्यांच्यामध्ये आम्ही क्रिएट करतो तर तुम्हीच मंडळी आता बाहेर जाऊन आपल्या घरामध्ये किंवा आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या मित्रमंडळीमध्ये हे जर तुम्ही जर सगळीकडे स्प्रेड केलं तर मला वाटतं की आपला इंडिया जो पॉप्युलेशनमध्ये सगळ्यात टॉपमोस्ट आहे तर हे आपण अवेअरनेस क्रिएट करू शकतो आणि आपल्याला जे आपलं आरोग्य आहे ते आपल्याला सुदृढ ठेवायचं आहे आणि आपण हे कोणावर डिपेंडंट असं राहू नये.
सर्विक्स काय असते, ते आपला जे युट्रस असतो, गर्भपिशवी, गर्भपिशवीच्या मुखाला आपण सर्विक्स म्हणतो, ठीक आहे. त्याचं कॅन्सर म्हणजे सेकंड मोस्ट कॉमन कॅन्सर असतो स्त्रियांमध्ये आणि ninety percent of cervical cancers are caused by a virus. आपल्याला जर रेस्पिरेटरी इन्फेक्शन असतो तर त्याचे व्हायरस वेगळे असतात आणि हे आहे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस. शॉर्ट फॉर्ममध्ये त्याला म्हणतात आपण H P V. H P V जे असतो ते आपले स्त्री रोगांचे जे पार्ट्स असतात त्यांना इन्फेक्ट करतो आणि त्याच्यानी दोन गोष्ट होऊ शकतात. एक असते ज्याच्याने आपल्याला घाबरायची गोष्ट आहे ते आहे कॅन्सर आणि दुसरं नॉन कॅन्सरस व्हेरियंट असतात.
हे लोकांच्या मनात बरंच कॅन्सर म्हणल्यानंतर बरंच मनात शंका, मिसकम्युनिकेशन, मिथ्या आहे. कॅन्सर म्हणजे कॅन्सल नाही आहे. Cancer is not cancel. Do remember, cancer is a curable disease provided that is detected at early stage. आता मी तुम्हाला जे सर्वात महत्त्वाचा जे लोकांमध्ये भीती आहे एक किमोथेरपीबद्दल. किमोथेरपी घेतलं घेतल्यानंतर एकदम आजार पडून जातात, केस गळतात, अशक्तपणा असतात, हे पण हे का बरं करतोय आपण?
बरं होण्यासाठी it's a part of treatment. कुठल्याही गोष्टी थोडाफार त्रास नसला तर आपण अचीव पण करू शकणार नाही.
डॉक्टर ए एन मस्के व रोटरियन पॅथॉलॉजिस्ट ज्योती चिडगुपकर यांनी आयोजनाकरता मोठं सहकार्य केलं आणि मार्गदर्शन केलं. हे कॅन्सर तपासणी शिबिर व मार्गदर्शन विनाशुल्क आयोजित करण्यात आलं होतं. एकूण एकशे पंच्याहत्तरपेक्षा अधिक व्यक्तींनी या मार्गदर्शनाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाकरता दयानंद शिक्षण संस्थेचे प्रशासक प्राचार्य डॉक्टर बी पी उबाळे, दयानंद कला व शास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर बी एच दामजी, दयानंद विविध महाविद्यालयातील शिक्षक, अध्यापक व विद्यार्थी आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाकरता रोटरियन प्राध्यापक विठ्ठल वांगा यांचं सहकार्य आणि मार्गदर्शन लाभलं. या कार्यक्रमाचं नियोजन करण्याकरता रोटरियन अतुल चव्हाण, रोटरियन जयश्री चव्हाण यांचं सहकार्य आणि मार्गदर्शन लाभलं. रोटरियन जयेश पटेल आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूरचे ए जी रोटरियन प्राध्यापक विठ्ठल वंगा यांच्यासह रोटरियन सूर्यकांत आगवणे व रोटरियन राहुल चंडक या कार्यक्रमाकरता उपस्थित होते.